नंदनच्या बरोबर.
जो हारेल तो उद्या जेवण बनवणार आणि जो जिंकेल तो भांडी घासेल.
तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात.
अरे हिला माहित आहे तरी विचारते.
संगीत गुरुजी कधी करणार?
संगीत गुरु उद्या, आता नको. आता चार आणि बसलाय आमचा डाव बघा. मला माहिती आहे ना सोबत?
माहिती ना.
तो टॅलेंटेड आहे वहिनी.
त्याला मला मला त्याला मला त्याला.
हा हा बोल.
या स्पर्धेसाठी
काय काय आला?
मोबाईलची टोन बघ.
काय टोन?
नेटवर्क नाही तिथं, सोप्यावर नेटवर्क नसतो.
बाहेर आहे तो.
नाही.
ए ए, ए राहा तुम्ही लाईनीत थांबा चला.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
उलटा का उभा राहिलाय?
ए गेला मयू, गेला मयू, गेला. ए मयू गेला.
मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
ए थांब ना. शुभ.
स्टार्ट. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात.
सोना मागे हो ना.
मळ्यात तळ्यात.
ए गणेश भाई गेला.
आता हा मळा तो तळा.
काय काय?
हा मळा तो तळा.
नाही नाही, इथे थांबा, इथे थांबा.
काय काय?
अरे आहे तोच असतो.
हा, काय? मळा मळा.
आता तुम्ही लक्षात ठेवा ना डोक्यात. मला समजला ना. आता जिथं तुम्ही उभे होतो तळा आहे.
तुम्ही राहिला तर तळा आहे. ठीक आहे.
1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
ए ए चल चल, ठीक आहे ठीक आहे.
मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
सुमित काय?
तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात.
ए नाही नाही नाही, ए नाही, पडला नाही, पडला नाही बंधू. ए पडला नाही, पडला नाही, आउट नाही, पडला नाही. ए आहे.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात.
पडला का रोहन? रोहन पडला काय? ए, तळ्यात पाय ठेवला का त्यांनी?
लेट उडी मारली त्याने.
आता हा तळा आणि हा मळा, ठीक आहे?
हा.
तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
ए सार्थक, सार्थक, सार्थक. ए ए, कोय प्राइस पाहिजे ना तुम्हाला? प्राइस पाहिजे ना? जो हरल तो जिंकणाऱ्याला प्राइस देईल. त्यांनी त्या दोघांचं बघून घे.
हा कुठला आहे? हा काय?
ए नाही नाही, काय जो हा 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 का हा का हा गाऊन ठेवायचा काय?
हे आता तळा आणि मळा इथेच.
हा गाऊंड, हा गाऊंडावर वरती.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात.
ए ए ए विनर. ए ए, तुम्ही तुमचं बघून घ्या प्राईजचं. आम्ही जिम्मेदारी घेणार नाही. आहे अरे आता लेडीज गर्ल्स किती आहेत? गर्ल्स, चला आता गर्ल्स. ये मंत्र जा.
पहिला झालेला अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये आमचा नाना आणि दीपेश यांच्यामध्ये फायनलचा सामना, फायनलचा फेरा रंगला.
त्या फेऱ्यामध्ये.
आणि त्या फेऱ्यामध्ये मुंबईवरून 5 दिवसाची सुट्टी घेऊन आलेला दीपेश अग्रेसर ठरला आणि फायनल तळ्यातली आणि मळ्यातली फायनल जिंकलेला आहे. नाना हाडलं, पुढच्या वर्षी चांगली तयारी करून ये आणि फायनल चष्मा काढून ये. हा, बरोबर. चष्मा चष्मा कुठेतरी घात केला.
तर मित्रांनो, आता झालेली आहे पोरांचा तळ्यात मळ्यात आणि आता लेडीज लेडीज तळ्यात मळ्यात करणार आहे, तर जागा कमी पडते.
जागा कमी पडते तर अर्ध्या जणी बाद. आणि उडी मारताना चुकून फटका बिटका मारू नका. थांब 2 मिनिटं थांब.
काय बोलला?
नंतर मी जेव्हा बोलेन तेव्हा देतो तुला.
गप्पा सरे. ए माईक घे ना.
धर धर.
बाबू बोलतो त्याला.
नको.
जा गिरी जा.
ए खेळ चल. ए चला सुरू करा, सुरू करा. तळ्यात मळ्यात. अरे एवढीच जण काहीतरी सुला झालेली दिसते बायकांच्या.
दोन बॅच केलेले आहेत, दोन बॅच. जरा कसं आपल्या महिलांना त्रास नाही झाला पाहिजे.
मला 2 मिनिट.
एकतर उपवास आहे त्यांचा, त्रास व्हायला.
चक्कर बिक्कर येऊन पडल्या तर बाबा आपल्यावर येईल. मंडळाने काय खायला दिलं नाही.
1 2 3 स्टार्ट. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
ए ए वहिनी वहिनी.
चला.
ए
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात
बोली का दोघा.
मळ्यात तळ्यात
ए गब्बस गब्बस.
मळ्यात.
ए मधुरा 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 दीदी बाहेर गेली आहे.
मधुराचा लोड जरा पुढं आला, मधुरा.
ए इकडे इकडे. होय पोरी नो अशा हो वहिनी.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
ये आता कुठं वहिनींची तारीफ केली ती. हे बघ काकीनी खालीच. ए सुमित भेट लावतो काय? सोना जिंकल काय बारवी जिंकल? 100-100 रुपये.
1 2 3 स्टार्ट. तळ्यात मळ्यात मळ्यात.
ए दोघी गेल्या, दोघी गेल्या. अरे बेट काय संपू जिंकल इथं. बेट बेट हरलो आम्ही. Next batch. ए काकी नको नको काकी नको नको. ए काकी यांची 1 मिनिटाची हाऊस. हा, जाऊ नको. ए ओय आई इकडं सर्व इकडं. ए नको नको. ए नको रे. ए इकडे वा मम्मी. असे वा इकडे बरं का. ए काकी इथं जा, बस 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 बस.
तुमचा पुढचा तळा आणि मागचा मळा. तिथे तुम्ही उभे आहात. रेडी? 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात
थांब रे, थांब.
पहिला राऊंड झाला.
हात माग, हात माग.
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात.
नंदनच्या बरोबर.
ए थांब थांब, ही आली ही आली ही आली, मोठे मोठे आली.
तळ्यात मळ्यात मळ्यात.
अरे
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात.
ए ए नंदाय नंदाय आली.
नाही नाही बरोबर आहे मम्मी.
काय तू एकटी एकटी हारली, ज्या चार ना हल्ल्या. चिटिंग काय?
तू चिटिंग करतो.
तू चिटिंग करते.
मळ्यात
ए या दोन, या मागच्या दोन.
कोण कोण गेला?
ए तू काय बोलला? मला बोलला, त्याला बोलला. हा मग त्या मागच्या गेल्या ना दोन.
नाही ना, मागचा तळा आहे.
हा मग अरे तो मला बोललाय, मग मला पुढचा ना. मागच्या दोन गेल्या मम्मी आणि ए थांबा थांबा, नाही तो मला बोललाय, मला बोललाय, मला पुढे आहे ना. ए थांबा थांबा,
बाकीच्या मला प्रॉब्लेम नाही ना, तुम्ही खेळा.
अंपायर डिसिजन चेंज झालेले आहे, दोघींना परत चान्स दिला गेलाय.
तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
मळ्यात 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 शेवटला मळा बोललो, दोन हारल्या. अरे हिला माहित आहे तरी विचारते. हिला. काय झालं, गेली शंका गेली काय मी?
ऐकून घे.
ए आता मला ठेव मागचा.
जो हारेल तो उद्या जेवण बनवणार. जो हारेल तो उद्या जेवण बनवणार आणि जो जिंकेल तो भांडी घासेल. असा बक्षीस होणे नाही.
ए असं बक्षीस होणे नाही.
असा बक्षीस होणे नाही. नानाच्या माइंड सेटला दाद द्यायला लागेल.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात मळ्यात.
कोण भांडी घासणार, कोण जेवण करणार?
ए, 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 थांब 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 थांब.
महिलांना उपवास आहे, त्यांचा नाश्ता तुम्हाला उद्या संध्याकाळी रात्री देऊ आम्ही.
तर मित्रांनो खूप मजा केली आमच्या पोरांनी. जरा व्हिडिओ बंद केली ती कारण जरा जास्तच लांबीला गेला आमचा. गाण्यांच्या भेंड्या अजून चालू आहे, अजून मध्ये मध्ये बोलतायत. हा बोल.
संगीत गुरुजी कधी घालणार?
संगीत गुरु उद्या, आता नको. आता वाजले, टाइम दाखवतो, पकडले टाइम दाखवतो. आता वाजलेत
Tanmay, Tanmay, मी कोण?
किती वाजले? वाजले किती? अडीच, अडीच, अडीच वाजल्यात, अडीच. हा अडीच वाजलेत. चंदनावाला अडीच, अडीच वाजलेत आता. चला तर मित्रांनो पोरांचा आणि आमच्या घरातल्या बायकांचा नाचून झालेलं आहे आणि जरा खाऊन पण पेटपूजा पण केली त्यांनी. आणि आता वाजलेत 4 आणि बसलाय आमचा डाव. हा बघा पत्ते घेरायला बसलाय डाव.
म्हणजे आहे, नको नको हात लावू नको.
अजून 4 वाजलेत, कोण झोपलं नाही ती बघा चिंगी.
बंद काय?
घरातल्या घरात खेळतोय आम्ही, घरातल्या घरात.
हा?
कोण नाही बाहेरचं, काय व्हिडिओ करतो.
बघून म्हणजे
डेकोरेशन बघा, डेकोरेशन बघा कसं वाटतोय, मस्त आहे ना एकदम.
अरे तू पॅक केला त्यांनी तुझ्या चार झाले
आणि इथे सगळे बसलेत ना पत्ते खेळायला, लोन वर बसलेत, लोन घेऊन बसलेत. जाम मोठा लोन घेतलाय.
तिकडे बघ.
बैल ना गप्प बस, त्याला विषय करू.
तिकडे बघ, साईड शो बघ, बघू ना.
बघितलंय पॅक केले का तू?
Side show, side show.
होय का पॅक केले?
तिकडे बघ, साईड शो कर.
काहीतरी डाव लागला वाटतं त्याला.
चालेल बघ.
चाल, चाल.
बघायचं आहे का तुला? मध्ये इकडे तुझी पानं.
वहिनी, वहिनी चिटिंग
कर पॅक. काय बोललो, कर पॅक.
त्याला नको टाका, त्याला डाव संपवा, एक डाव दाखवा.
24 झाले.
24 झाले. हे दोन.
26.
26.
तिसरा बघितलाच नाही.
फुस फुस रोजचा बघा.
हे दोन.
अरे श्वास घेतलाय मी.
28.
28. शो चल, शो होता.
हा, मग राऊंड आहे.
राऊंड
सावध म्हण, सावध म्हण.
राऊंड आहे.
तेव्हा कुठला असेल?
राऊंड.
बघ.
ए?
अरे
फर्स्ट फर्स्ट.
याच्यावर बंद वर होता.
हो, आणि असं सांगा.
ए.
मोठी का?
वहिनी लोन देता काय?
मोठी आहे ना?
लोन द्या.
ए घे रोहन तुझी.
आई.
माझी
नाही, नानाची होती.
हा, मग घ्या तुमची.
त्याला काहीच नाही.
माझ्याकडे मागायला आला असता. तिचे तिचे केस केले. तू मगाशीच बोलला होता का त्याच्याकडे 20 आहेत, म्हणून त्याला मी देऊन टाकलं लगेच.
तर मित्रांनो यांची मजा तर चालूच राहील. तर मी रजा घेतो तुमची आणि उद्या सेकंड डेला परत भेटतो अशीच मज्जा एन्जॉयमेंट घेऊन. तुम्ही बघत राहा माझे व्हिडिओ, तुम्हाला आवडतील गणपतीच्या स्पेशल. सो मित्रांनो एवढेच आहे आजचं. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका तुम्ही. पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.